नमस्कार, Deepoo's Recipe and More चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेव तेलात न तळताच मस्त अशी झणझणीत शेवभाजी. जर घरामध्ये भाजीलाच काही शिल्लक नसेल किंवा काहीतरी मस्त असं झणझणीत खावा वाटत असेल तर ही भाजी छान ऑप्शन आहे. हे बघा किती मस्त अशी झणझणीत शेवभाजी तयार झाली. तर मग चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर एक मीडियम आकाराचा कांदा भाजायला ठेवला आहे. कांदा भाजतोय तोपर्यंत इकडे एका गॅसवर एक कढाई ठेवली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं, सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं छान असं भाजून घ्यायचे. खोबरं भाजताना मी इथे तेलाचा वापर नाही केलेला. आता खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर शेव बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ चाळून घेतले. आता ही भाजी मी 4 ते 5 माणसांच्या हिशोबाने करते, त्या हिशोबाने मी इथे एक वाटी इतकं बेसन पीठ घेतले. यात चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ नाही मळायचं आहे, एकदम घट्ट असं पीठ आपण हे मळणार आहोत. हे बघा, थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि या प्रकारे त्याचा गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर त्याला तेल लावून आता हे पीठ आपण जरा वेळ असंच भिजू देणार आहोत. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. हे बघा, या प्रकारे मी हे पीठ भिजवलंय. इकडे आपलं खोबरं पण थंड झालंय. आता ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहोत. यातच मी 2 चमचे फुटाणे घालतीये, काही लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, आणि जो आपण कांदा भाजत ठेवला होता तो पण घातलाय आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपण थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करणार आहोत. एकदम असं बारीक पेस्ट तयार करायची. हे बघा, या प्रकारे मी याची पेस्ट तयार केली. लगेचच भाजीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी इथे कढाई ठेवली. कढाईत 2 मोठे चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात हिंग, थोडीशी हळद, 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलंय. तिखटाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. हा गरम मसाला घरातलाच ठेवणीतला आहे, तुम्ही दुसरा कुठलाही मार्केटमधला वापरू शकता. आता यामध्येच आपण जे पेस्ट तयार केली होती ती घालणार आहोत.
ही पेस्ट गॅसची फ्लेम कमी ठेवूनच तेल सुटेपर्यंत व्यवस्थित अशी परतून द्यायची, खूप घाई नाही करायची. आता हे कमी गॅसवरतीच आपण ही पेस्ट छान अशी परतून देणार आहोत. हे बघा, 1-2 मिनिटांनी या मसाल्याला छान असं तेल सुटलंय. या प्रकारेच तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून द्यायचा आहे. आता यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी घालताना ही आमटी आपल्याला जराशी पातळच ठेवायची आहे, कारण आपण त्यामध्ये नंतर शेव टाकणार आहोत, त्या हिशोबाने आपल्याला आमटी तयार करायची आहे. एकदा मी चमच्याने मसाला मोकळा करून घेतलाय. त्यानंतर आपण यामध्ये पुन्हा पाणी घालणार आहोत. चवीनुसार मीठ. आता या आमटीला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, 2-3 मिनिटानंतर आमटीला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपण किसनीचा वापर करून शेव तयार करणार आहोत. हे बघा, मी इथे किसनी घेतली आहे, त्याला तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्याने आपण जी शेव तयार करणार आहोत त्याचं पीठ या किसनीला चिकटणार नाही. दोन्ही बाजूनी मी इथे तेल लावून घेतलंय. आता जे बेसन पीठ आपण मळून ठेवलं होतं त्याची शेव तयार करणार आहोत. हे बघा, किसनीच्या मदतीने या प्रकारे शेव तयार करायची आहे. किसनीच्या कुठल्याही पण साईडने शेव तयार करू शकता. मला या साईडने सोपी जाते, त्यामुळे मी शक्यतो या साईडनेच ती शेव तयार करते. दोन्ही साईडने शेव करता येते. हे बघा, या प्रकारे ही तयार करायची आहे. थोडासा किसनीवरती हात मारल्यानंतर ती शेव या प्रकारे कढाईमध्ये आपोआप पडते. आमटीमध्ये शेव टाकताना आमटीचा अंदाज घेऊनच आमटीमध्ये शेव टाकावी, कारण ही शेव शिजल्यानंतर आमटी थोडीशी घट्ट होते, त्यामुळे अंदाज घेऊनच शेव त्यामध्ये टाकावी. इथे मी जेवढं पीठ मळलं होतं तेवढ्या सर्व पिठाची शेव तयार केली आहे. आता ही शेव आपल्याला 5 ते 10 मिनटं कमी गॅसवरती व्यवस्थित अशी शिजू द्यायची आहे. हे बघा, भाजी शिजतीये त्याआधीच भाजीला छान अशी तरी पण आली आहे. जर घरामध्ये काही भाजीला नसेल किंवा काहीतरी झणझणीत खावा वाटत असेल तर ही शेवभाजी छान ऑप्शन आहे, एकदा नक्कीच बनवून बघा.
हे बघा, 10 मिनिटानंतर आपली भाजी छान अशी तयार झाली आहे. एकदा चेक करून बघणार आहोत. हे बघा, शेव पण व्यवस्थित अशी शिजली. इथे मी गॅस बंद करते. तर मग तुम्हाला ही शेवभाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून पण नक्की सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.